नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank C D C C bank भरती प्रक्रिया, या भरती प्रक्रियेअंतर्गत पिऊन पदासाठीची जी मुलाखत आणि कागदपत्र पडताळणी आहे यासाठीची यादी, शिपाई पदांसाठीची पात्र उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, जे अधिकृत संकेतस्थळ आहे यावर ही अपडेट देण्यात आली आहे, ही यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता तेरा ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कागदपत्र पडताळणी जी आहे शिपाई पदासाठीची घेतली जाणार आहे. यामध्ये जे उमेदवारांची पात्रता यादी आहे पी डी एफ अधिकृत संकेतस्थळावर जारी करण्यात आलं आहे. यामध्ये उमेदवाराचा रोल नंबर आणि उमेदवाराचं पूर्ण नाव देण्यात आलं आहे. त्याचबरोबर महत्त्वाची माहिती अशी की उमेदवारांचे जे गुण आहेत, कोणत्या कितीच्या गुणांमध्ये म्हणजे किती गुण मिळालेले आहेत, त्यांना कट ऑफ किती आहे किंवा किती गुणांनी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, या संदर्भातली कोणतीही माहिती यावर अपडेट करण्यात आलेली नाही आहे. पाहू शकता provisional list of candidates call for document verification आणि इंटरव्ह्यू शिपाई पदासाठीची ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या पद्धतीने चेक केली जाऊ शकते डिटेलमध्ये. अधिकृत जे संकेतस्थळ आहे यावर ही जारी करण्यात आली आहे. अशा पद्धतीने provisional list of candidates call for interview post आहे पिऊन पिऊन या पदासाठीची ही यादी आहे. यामध्ये उमेदवारांनी आहे जे डिटेलमध्ये माहिती चेक केली जाऊ शकते. प्रत्येक उमेदवारासाठी all the candidates appearing in the list are required to kindly download their interview admission card from the respective रि logins. म्हणजे तुम्ही लॉग इन करायचं आहे या उमेदवार म्हणजे ह्या लिस्टमध्ये ज्या उमेदवारांचं नाव आहे, रोल नंबर आहे, ते त्यांच्या अधिकृत जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर लॉग इन करून इथे पाहू शकता लॉग इन करून त्यांचं जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करू शकतात. त्याचबरोबर त्याच्यावर हॉल तिकीटवर प्रवेशपत्रावर त्यांची जी परीक्षेची तारीख आहे म्हणजेच मुलाखतीची तारीख आहे, कागदपत्र पडताळणीची तारीख आहे, ही तारीख देण्यात आलेली आहे आणि दहा मार्क्ससाठी ही कागदपत्र पडताळणी घेतली जाणार आहे. पुढच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण कागदपत्र पडताळणीसाठी काय काय डॉक्युमेंट्स महत्त्वाचे आहेत, काय काय कागदपत्र लागणार आहेत या संदर्भातला व्हिडिओसुद्धा डिटेलमध्ये घेऊयात की कशा पद्धतीने कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला तयार ठेवणं आवश्यक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता जी यादी आहे या यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव तपासून तुम्ही कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीसाठी दिलेल्या तारखेस दिलेल्या वेळेत हजर राहू शकता. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट जी आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी भरती परीक्षा आहे चंद्रपूर जिल्ह्यासाठीची पिऊन शिपाई पदासाठीची उमेदवारांची पात्रता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. चेक केली जाऊ शकते, लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.